नमस्कार. सायली आणि चैतन्य गप्पा मारत असतात. कुसुमताई सुद्धा तिथे असते. चैतन्य म्हणत असतो, अगं सायली, आता आपण कसं काय करायचं? त्यावर सायली म्हणते, कसं काय म्हणजे मला आता त्या घरात शिरावं लागणार आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, ते कसं शक्य आहे? त्यावर सायली म्हणते, काहीतरी जुगाड केला पाहिजे. त्यावर चैतन्य म्हणतो, अगं तुला माहिती आहे ना, त्या प्रियाने मेहंदी उठली नाही म्हणून त्या विद्याच्या पण कानाखाली मारलं आणि आता जर आपण आपल्या विमलताईला जर काय करायला सांगितलं तर त्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते. त्यांची नोकरी अशी दौडून नाही चालणार. त्यावर सायली म्हणते, हो ना चैतन्य भाऊजी, अहो तुम्ही त्या घरचे सदस्य असताना सुद्धा प्रियाने तुम्हाला घराबाहेर काढलेलं आहे. त्यावर चैतन्य हा म्हणतो. चैतन्य म्हणतो, तरी पण मला ना आता विमलताईशी बोलावंच लागेल. आणि चैतन्य फोन घेऊन विमलताईशी बोलायला बाहेर जातो. तर इकडे सायली आणि कुसुम खुश असतात, कारण चैतन्य काहीतरी करण्याच्या तयारीत असतो. तेवढ्यात तिथे सायलीची बालपणीची मैत्रीण मंजिरी येते आणि हातात हिरवा चुडा घेते आणि म्हणते, सायली, तुझ्या लग्नासाठी खास हिरवा चुडा घेऊन आलेलो आहे मी. हा हिरवा चुडा भर आणि लग्नासाठी तयार हो. त्यावेळी मंजिरीसोबत तिचं मिस्टर राया सुद्धा आलेले असतात. राया म्हणतो, सायली काही काळजी करू नको, तुझ्या ह्यांना आणि तुझ्या लग्नात काही विघ्न येणार नाही ह्याची जबाबदारी माझी. त्यावर सायली म्हणते, ते कसं शक्य आहे? त्यावर राया म्हणतो, तू काही काळजी करू नको, तुझ्या ह्यांना त्यांच्या घरात जाऊन उचलून खांद्यावर येऊन मी तुझ्या घरात आणून ठेवेन. त्यावर सायली खुश होते आणि मग राया एक हिंमत करतो आणि सुभेदारांच्या वाड्यात शिरतो आणि न कळत अर्जुनला खांद्यावर उचलून सुभेदारांच्या वाड्यातना बाहेर पडतो आणि तसाच तो अर्जुनला घेऊन हा सायलीच्या घरी येतो आणि सायलीच्या इथे ठेवतो. त्यावेळी सायली अर्जुनला बघते आणि खुश होते आणि आता अर्जुन सुद्धा सायलीला बघतो, खुश होतो. अर्जुन धावतच सायलीला मिठी मारून जातो आणि सायली सुद्धा खुश झालेली असते. आता रायाने खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. आता राया मंजिरी मिळून सायली अर्जुनचं लग्न लावणार आहेत. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.